तिने कोणी
हा पन्नास लाखाने होते संजय काका.
मतदान तर नाही आपलं पन्नास लाख.
मतदान केलेच की आम्ही आम्ही केले म्हणजे पडणार नाही, पडतच नाही संजय काका, पडतच नाही.
हा? पडत नाही का? कसं
आणि पडला तर बघू मग, पडला तर पै ठरलेले आहे.
अहो, पिढ्या पिढ्या विशाल पाटील इकडे राजकारणात गेले की.
कोण विशाल पाटील? विशाल पाटील येतच नाही. तुमच्या डोक्यात कोण टाका.
अहो, वसंत तात्या होतं की. हो, नातू आहे की वसंत तात्याचा.
वसंत तात्या होता सगळं आम्हाला माहिती आहे.
ते मन म्हणते ते संजय काका येईल म्हणते ते.
भाजपची वड काढलं तरी भाजप हे घा सगळ्यात घाणेरडा पक्ष आहे, बनावट लवड्याचा पक्ष.
घाण कसा गाणं ह ह ह
नुसता खोटा प्रचार करायचं, मोठं बोलायचं, हे उद्योग आहेत त्या सगळ्या पुढाऱ्यांचं.
बर अ काय आम्ही बर
आता अजित पवार.
पण आता सुरेश खाडेंची सत्ता आणि संजय काकाची सत्ता हे आम्ही ढासळणार आहे.
हम्म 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 असेल ना. बर, लीडर आहे
मोदी.
मोदी काय का हो मोदी?
हां हा मोदी का म्हणजे आम्हाला पेन्शन ही देतो पैसे.
मोदी का? इकडे बघ लोकांचं काय केले मोदीने?
मोदी आहे बरे, पक्ष मोदी आहे, आतमध्ये आहे, आतमध्ये.
हा हा मोदी आतमध्ये काय?
हा मोदीला आहे.
होय, आतमध्ये आहे मोदी.
साहेबांनी बरीच कामं केलेली आहेत.
किती किती लीड न येतील असा अंदाज आहे तुमचा?
मी संजय काका येतील सर्वसाधारण पंधरा ते वीस हजारच्या अंदाज, मी एक अंदाज सांगतो मला, तुम्ही काय मतदान केलं सोडतो वेगळा आहे, पण त्यांनी निवडून येतील मला गॅरंटी आहे.
हम्म. पंधरा ते वीस हजार. हां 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 हा किती हजारांनी येईल?
काय ते चा- सात आठ दहा हजार कमी जास्त होईल कोण बी, एवढंच होणार आहे.
बर, कशा टक्कर?
काय टक्कर नाही, काय नाही.
हम्म, कोण आहे?
संजय संजय काका येईल.
संजय काका.
संजय काका एक सत्तावीस हजार येईल.
किती लीड? हा सत्तर.
सत्तावीस हजार
कसं काय तर अंदाज काढला तुम्ही?
अंदाज म्हणजे सर्वे प्रत्येक गाव.
नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचं एम एच मराठीमध्ये स्वागत करतोय. सध्या आपण पाहिलं गेलं तर लोकसभेचं अ, वेगवेगळ्या माध्यमाच्या मान वतीने एक्झिट पोल निघले, राज्यातील असेल किंवा देशातील लोकसभेच्या मतदारसंघातील एक्झिट पोल निघले, कोण आघाडीवर आहे कोण पिछाडीवर आहे. तर त्याच अनुषंगाने सगळ्यांचं सर्व देशातील सर्वसामान्यांचं लक्ष सत्तेमध्ये कोणतं सरकार बसणं ह्याकडं आहे. पण त्याच देशातील नागरिकांचं किंवा महाराष्ट्राचं एका लोकसभेकडे लक्ष लागलं ते म्हणजे सांगली लोकसभेमध्ये एखादं काय चित्र होईल, सांगली लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं कोण बाजी मारणार, कोण पच पिछाडीवर आहे, कोण आघाडीवर आहे, ह्याचं खऱ्या अर्थानं ग्राउंड लेवलला जाऊन विचारण्याचं एम एच मराठीच्या माध्यमातून आपण करण्याचं काम करतोय. सांगली लोकसभेमधील असलेले नागरिक असतील किंवा सर्व सर्व सर्वसामान्य ग्राउंड लेवलला जाऊन आम्ही खऱ्या अर्थानं त्यांना विचारणार आहे. सांगली लोकसभेमध्ये आपण पाहिलं गेलं तर एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये खऱ्या अर्थानं जागे वाटपाचे किंवा तिढा सुटला नाही किंवा एकंदरीत मतदाराच्या उमेदवारांनी खऱ्या अर्थानं कुठं तर बंडखोरी करून कुठं तर जनतेच्या मनातील कुठं तरी एखादा उमेदवार असेल किंवा पक्ष असेल, खऱ्या अर्थानं एका बाजूला महाविकास आघाडी असेल, महायुती असेल आणि अपक्ष, ही खऱ्या अर्थानं लढाई आपण पाहिली आहे. पण या सांगली लोकसभेमधून एका एका बाजूला आपण विशाल पाटील पाहिलं गेलं तर एका संजय पाटील आहे, एका बाजूला ज्याने महाराष्ट्र केसरी म्हणून ज्यांनी का त्यांना पदक आहे चंद्रहार पाटील असं चिन्ह आहे. पण खऱ्या अर्थानं तुम्ही भाजप आहे, एका बाजूला महाविकास आघाडी आहे आणि एक अपक्ष उमेदवार खऱ्या अर्थाने इथं बाजी मारेल का?
नाही, मला नाही वाटत अं, विशाल पाटील साहेब बाजी मारतील असं, कारण माझ्या अंदाजानुसार मला वाटतं संजय पाटील साहेब हे बसतील.
हां. हां, का संजय पाटील तरी का?
बी जे पीचं धोरण एक चांगलं आहे, कामाची उत्कंठा चांगली आहे त्यांच्याकडे आणि आज सर्वसामान्य तरुण पिढी आहे ती मोदी साहेबांच्याकडे बघून मतदान त्यांना केलेलं आहे.
हां. हां. हां.
आणि गेल्या पंधरा वर्षात त्यांनी बरीच कामं केलेली आहेत.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ रोडची सिस्टीम घ्या गडकरी साहेबांची, परत पी एम किसानची योजना म्हणा, बरीच स्कीमा त्यांनी दिलेल्या आहेत, ते तुम्हाला मान्यच करावं लागेल.
हां. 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 हां.
आणि कोरोना टप्प्यात मोदी साहेबांनी बरीच कामं केलेली आहेत.
हं. किती किती लीडनं येतील असा अंदाज आहे तुमचा?
मी संजय काका येतील सर्वसाधारण पंधरा ते वीस हजारचा अंदाज, मी एक अंदाज सांगतो मला, असं मी काय मतदान केलं आहे थोडा तो वेगळा आहे, पण त्यांनी निवडून येतील मला गॅरंटी आहे
हं. पंधरा ते वीस हजार. हां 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 पंधरा ते वीस हजाराच्या. हं.
आसपास शंभर टक्के, त्यात काय वादच नाही.
हां. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ह्यांचं असं म्हणणं आहे की एकंदरीत संजय पाटील हे भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत, ते त्यांचे पंधरा ते वीस हजाराच्या फरकाने त्यांनी निवडून येतील असे. लोकसभा आपण प- म- मतदान केलं, कोण येईल वाटतंय?
हो, केलं की. आता काय
भाजप, काँग्रेस,
काय आम्ही शेतकरी माणसं काय सांगू तुम्हाला.
काय तरी अंदाज कोण येईल? विशाल पाटील, चंद्रहार पाटील, संजय पाटील?
काय संजय पाटील येईल की.
संजय पाटील काय? बरं, कोण? भाजप.
हं.
भाजप कसं काय? किती हा किती हजारांनी येईल?
काय ते चा- सात आठ दहा हजार येईल, कमी जास्त होईल कोण बी.
बर,
एवढंच होणार आहे.
कशा टक्कर?
काय टक्कर नाही, काय नाही.
हम्म, कोण आहे?
संजय संजय काका येईल.
संजय काका.
संजय काका एक सत्तावीस हजार येईल.
किती नीड? हा हा सत्तर.
सत्तावीस हजार
कसं काय तर अंदाज काढला तुम्ही?
अंदाज म्हणजे सर्वे प्रत्येक गावात अंदाज इथं जरा इथं बरोबर होईल, कुठं काय होईल, कुठं काय.
होय.
बर बर.
हम्म.
होय, किती नील?
हा, पन्नास लाखाने होते संजय काका.
कोण येईल? मतदान तर नाही आपलं पन्नास लाख
मतदान केलेच की आम्ही आम्ही केले म्हणजे पडणार नाही, पडतच नाही संजय काका, पडतच नाही.
आपलं. हा? पडत नाही का? कसं काय मग हे
आणि पडला तर बघू मग, पडला तर पै ठरलेले आहे.
अहो, पिढ्या पिढ्या विशाल पाटील इकडे राजकारणात गेले की.
कोण विशाल पडली, विशाल पडली येतच नाही. तुम्ही डोक्यात कोण टाका.
अहो, वसंत तात्या होतं की. हो, नातू आहे वसंत तात्याचा.
वसंत त्या होता सगळं आम्हाला माहिती.
हा हा मावशी, मतदान केलं का?
होय होय.
हा, क- कोण येईल वाटतंय? भाजप, काँग्रेस, कुठलं सरकार बरं आहे? हा, होय मावशी, कुठलं कुठलं सरकार बरं आहे?
आ भाजप.
भाजप.
हा.
भाजप बरं आहे.
मोदी.
मोदी काय?
हा.
का हो मोदी?
हा, मोदी का म्हणजे आम्हाला पेन्शन ही देतो, पैसे पैसे देते.
मोदी का? इकडे बघा, इकडे. हा, मग इंदिरा गांधीच्या काळात ती आता त्याचं नातू आहे, हे आहे, राहुल गांधी आहे.
हां, मग मग काय करायचं आता?
हा, त्यांना मोदी दोन दोन हजार आला नाही येते तर मोदीच पाहिजे आता.
हां हां, होय, मोदीच पाहिजे, सगळेजण पाहिजे,
इथलं वसंत वसंत तात्या होतं, आता त्यांचे आता मुलगा नातू.
सगळेजण सगळेजण होतं, नातं गोतं सगळं आहे,
I I I I I
हा,
सगळं आहे.
आजची संध्याकाळी टीव्हीवर दिसते बरं का.
बर. हा, कसं होईल?
काय होतं?
सांगलीच हा, कोण?
सांगलीच आहे विशाल पाटील येते की विशाल पाटील.
विशाल पाटील.
हम्म
विशाल पाटील कसं बसेल तरी? विशाल पाटील इकडे भाजपची वड काढली म्हणून म्हणते ते संजय काका म्हणते ते
भाजपची वड काढलं तरी भाजप हे घा सगळ्यात घाणेरडा पक्ष आहे, बनावट लावड्याचा पक्ष, नुसता खोटा प्रचार करायचं, मोठं बोलायचं, हे उद्योग आहेत त्या सगळ्या पुढाऱ्यांचं.
घाण कसा घाण. हा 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 बर, काय आम्ही दोन हा
आता अजित पवार अजित पवार कसला माणूस चांगला असलेला माणूस बाद झाला त्या भाजपमध्ये जाऊन.
बर, आम्ही दोन दोन हजार सोडलं शेतकऱ्याचे, हे केलं वैरोधन.
ते त्यांनी सोडलं नाही. पहिलं पासून जे राजीव गांधींनी मस्त स्कीमा राबवल्या आहेत त्या शे शेतकऱ्यापर्यंत गेलं नाहीत.
बर बर, मोदी म्हणते मी एवढं मोठं राम मंदिर बांधलं, कुठं हे बांधलं.
काय कशाला बांधलं राम मंदिर?
हा
का काँग्रेसनं पहिल्यांदा शिलान्यास केलता तेव्हा ती आडवी पडली ती, त्यांनी स्टे दिला त्याला.
बर बर, मग काय होईल सांगलीत मग उद्या? उद्या उद्याच काय निकाल?
काय सांगले विशाल पाटील ते?
विशाल पाटील होय, खरं
हां.
होय, विशाल पाटीलच येणार.
कसं होईल? विशाल पाटील लय म्हणायला लागले ते.
कारण का माहिती आहे का, विशाल पाटलांचं कर्तव्य असं आहे की दादा घराण्यापासून ह्या मिरज पूर्व भागामध्ये त्यांनी पूर्णपणे काम केलेलं होतं आणि करत आहेत.
हा हम्म हम्म हा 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 बर, सूरज खा सूरज खाडे इथले आमदार आहेत, हे ते भाजपच्या.
त्यामुळं होते होते आहेत, पण आता सुरेश खाडेंची सत्ता आणि संजय काकाची सत्ता हे आम्ही ढासळणार आहे.
हा हा बर हम्म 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 असेल ना.
हो,
बर, लीड आहे आमचा, आता विश्वास आहे, हे आहे ते आम्ही.
कारण का माहिती आहे का, ह्यांनी त्यांच्या मतानुसार त्यांनी कामं करतात, पण शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलेलं नाही, त्यामुळं शेतकरी संतप्त आहेत.
हा हम्म हम्म बर, विशाल हम्म विशाल पाटील. बर, एकंदरीत आणखी सुद्धा काय या ठिकाणी नागरिक आहेत. थांबा, ह्या काकांना काय काय तुम्हाला काय बोलायचं आहे? बोला बोला बोला. कसं होईल चित्र सांगलीत ना उद्या कसा निकाल लागेल?
निकाल म्हणजे विकासावर राहतोय.
हा
विकासावर राहिल्यानंतर <clears throat> आत्तापर्यंत दहा वर्षात जी विकास झाला नरेंद्र मोदीच्या हाताखाली, मग विशाल पाटला प्रदीप पाटील ज्यावेळी निवडून आले त्यावेळी त्याला खेड्यापर्यंत लक्ष दिलं नाही.
हम्म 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 बर
त्याच्यामुळं दोनदा त्यांचं इलेक्शन कॅन्सल झालं.
हम्म
त्याच्यामुळं नितीन गडकरी आणि हा रोड किंवा पाण्याची योजना.
हम्म हं रोड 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 करते हा हम्म
<clears throat>
तेच ना विशाल पाटलाचा अनुभव आहे आणि ना काकाचा अनुभव आहे.
बर हम्म बर, कसं काँग्रेसचं काम बरं आहे का भाजपचं बरं आहे त्यावेळेस?
आपण त्या भानगडीतच नसतोय. आता काय कोण कामावर येईल तसा तोच काम करणार तो.
बर बर, खरं आहे का?
तुम्ही और आम्ही बोलून चालणार आहे का?
कोण येईल, भाजप का काँग्रेस? विशाल पाटील. कसं होईल चित्र?
B J P B J P हां का उद्या उद्या एक दोन लाखला.
B J P कसं काय BJP कस किती लीड नाही उद्या? दोन लाखाला एवढं मग पुढल्याला काय पडाय दोन लाखाला?
हां हाय.
बर, मग पुढं काहीच नाही काय पुढं?
हां वर मोदी आहे, वर मोदी.
बर, कोणा मोदीला बघून मत केलं मत?
हां मरे मोदीला बघू ना.
मोदी काय मोदी काय मोदी एवढं प्रेम कसं काय लोकांचं?
बरे मोदी आहे, बरे पक्ष मोदी आहे, आतमध्ये आहे, आतमध्ये.
काय केलं मोदीने? हा हा मोदी आतमध्ये काय?
हां मोदीला आहे.
होय, आतमध्ये आहे मोदी.
खरं आहे का? मोदी आतमध्ये आहे म्हणते, कुठं आतमध्ये आहे?
कोण म्हणते मोदी आतमध्ये नाही?
तिथं आहे तेव्हा ते म्हणते ते.
हां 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 हाय की.
कसं आहे मग, कसं आहे उद्या चित्र कसं होईल? विशाल पाटील, चंद्रहार का का काका?
विशाल पाटील येणार. विशाल पाटील येणार.
काका काका म्हणा लागले गावातून तुमच्या.
काका येत नाही, काका येत नाही.
काका विकासावर बोलतोय मी काका.
नाही नाही, ए, विशाल पाटील येणार.
हा, विशाल पाटील. बर, किती नेल किती नेल विशाल पाटील?
शंभर टक्के विशाल पाटील येणार. ते काय सांगत नाही, पण विशाल पाटील येणार.
बर, विशाल पाटील बर.
शंभर टक्के विशाल पाटील.
एकंदरीत अन्य श- नागरिक बाजारात एक तरुण तरुण वर्ग सुटकीन ह्या बाजारामध्ये कसं होईल चित्र उद्याच?
उद्याच काय, आपलं काय मतदान नसल्यामुळे काय सांगू शकत नाही.
हा, पण कुठं निकाल लागेल बा? आता एक तरुण म्हणून काय वाटतंय बा, कुठला पक्ष चांगला वाटतोय?
विशाल पाटीलच की.
विशाल पाटील.
कुठल्या कुठलं आहे तुमचं काय?
पंढरपूर.
पंढरपूरचं आहे.
कसं होईल चित्र उद्या सांगलीचं?
उद्या मोदी येणार आहे, ते पण चारशे पारनं.
मोदी चारशे पार ना.
काम सगळ्यांना पसंत आहे त्यांचं, काय अडचण नाही.
बर, हा,
रस्ते बिस्ते एक नंबर झालेत. जिथं दोन तासात जायला लागत होते आता तासात गाड्या चालल्यात.
बर बर बर.
चालल्यात का ना आज? दुसऱ्या गेअरवर गाडी जात होती तर चौथ्यावर चालल्या. एक नंबर आहे. मोदी पुढल्या वेळी येणार यावेळी.
भाजप का काँग्रेस? अपक्ष आहे एका बाजूला विशाल पाटील, वसंत तात्याचा नातू.
काय आप अपक्षच होणार, तेच होणार हो.
होय, खरं आहे. विशाल पाटील येईल म्हणते ती उद्या.
बर, मग
कोण होईल, भाजप का काँग्रेस?
विशाल पाटील हे की.
किती नेल तरी?
तसं काय आम्हाला माहिती आहे थोडं राव, असं काय सांगता येईल?
हा, तरी अंदाज किती नेल?
अंदाजे येईल एक पाच पन्नास हजार तरी.
पाच हजार पा- पाच पन्नास. मोदी काय म्हणते, मी मग काम केली, हे केले ते मोदी म्हणते की.
काय म्हणते म्हणते आम्हाला काम आहे, पगार द्यायचा गटात.
बर. हा? होय, कसं आहे केळ? लय खपली काय की दिसते ते? खपते ते का?
खपचे खपायला काय
मोदी या काळात रेट आलाय काय गेले का? मोदी या काळात रेट आलाय काय गेले?
मोदी आलाय काय?
हा, येईल का उद्या?
येईल की.
तू हे आता काय सांगू
अरे पण सांगा की जरा, मत काय सांगा की.
किती लीड नेल तरी?
कुणाला ठाव आता काय आपणाला आप का आपणाला तर काय माहीत आहे.
भाजप, काँग्रेस, विशाल पाटील, तिकडे संजय काका, संजय काका
अहो सांगा कोण येणार हे कोणतरी सांगा की.
कोणतरी संजय काका येईल की.
किती नेल तरी
क- काय आता माहीत आहे.
काय उद्याच काय सांगता येते?
उद्या? विशाल पाटील मी मी म्हणलं म्हणून म्हणताय का काय?
विशाल पाटील येईल की. नाही नाही, येणार, शंभर टक्के येणार.
बर. हो, काय होईल उद्या? उद्या काय होईल?
उद्या बीजेपी होईल.
बी का बीजेपी एवढं प्रेम आहे लोकसभेचं?
उद्या आता काय सांगायचं,
हम्म. कोण येईल, विशाल पाटील, संजय काका, चंद्रहार?
इकडं विशाल पाटलांचा आवाज जास्त आहे.
विशाल पाटील.
हां, आवाज जास्त.
बर, मग कुठं रथ ती सजवून ठेवला उद्या मिरवणूक मग खरं?
हां, यूट्यूबवर तर ऐकायला मिळालं आहे की रथ वगैरे बनवून ठेवला या.
बर.
तिकडं तर आवाज आहे की संजय काका एक एक लाख मतानं जिंकणार म्हणून.
संजय काका, विशाल पाटील बी म्हणते ते.
हम्म. आणि इकडं म्हणते ती विशाल पाटील जिंकणार.
बर.
मतदानची हवा तशी आहे.
हम्म हम्म हम्म
असा विषय आहे. मग आता उद्या बघूया काय होते.
हम्म. अ, किती लीड नेल तरी तुमचा अंदाज, किती लीड नेल विशाल पाटील जरी म्हणलं तर?
विशाल पाटील आज जर आला तर मग लाखावर येणार आहे.
लाखावर ना?
हां, आणि इकडची हवा अशी आहे की हे पण म्हणाल ते आम्ही लाखाच्या वरनं येणार.
बर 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 बर.
मग आता बघूया मग कसं काय होते.
हम्म.
त्याच्यानंतर.
एकंदरीत ह्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्राचं किंवा देशाचं लक्ष लागलेला लोकसभा मतदारसंघ म्हणलं तर सांगली ही लोकसभा मतदारसंघ आहे. सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे की एका बाजूला दोन सत्ते महायुती आहे, एका बाजूला महाविकास आघाडी आहे. दोन्ही उमेदवार सोडून अपक्षांना कुठं तर असलेले विशाल पाटील यांना मतदारसंघातील लोकांचा कल दिसतोय. खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा अधिकृत त्यांना पाठिंबा दिलेला आहे की गेल्या वर्षीच्या का गेल्या वर्षीच्या लोकसभेला माझ्या कुंड वंचितला मी माझ्या विचारात घेतलं नसल्यामुळं माझे कुठं तर पडझड झाल्यामुळे मी पडलोय. ह्या लोकसभेला मी वंचितला विचारात घेऊन मी या ठिकाणी निवडणुका निवडणुकीला सामोरं जातोय. खऱ्या अर्थानं या सांगली लोकसभेमध्ये कोणतं चित्र होईल किंवा आघाडीवरनं निकालाच्या बाजूला कोणतं उमेदवार जाईल असं चित्र दिसतंय. दोन सत्ताधारी पक्ष असतील किंवा एका बाजूला महाविकास आघाडी, एका बाजूला महायुतीला डावलून लोक एका अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागं उभा राहतील का, हे उद्याच्या दिवशी आपल्याला कळणारच आहे. बघत रहा M H Marathi news, Prashant गायकवाडसह सांगली.